नमस्कार, मी कुमारी रुचिता भावना किरण बडे, न्यू इंग्लिश स्कूल नगरवाडीची मी विद्यार्थिनी. आपणासमोर विषय सादर करते, वृक्ष संवर्धन काळाची गरज. विषयास सुरुवात करते. 1970 साली बातमी होती चिपको आंदोलनाची. हिमालयाच्या उर्वरित भागातील वृक्षसंपत्तीचे संवर्धन बहुगुणी नेत्यांनी कसे केले त्याची. अहो, ज्या झाडांच्या सानिध्यात आपलं संपूर्ण आयुष्य घालवलं त्याच ऋषींच्या वंशजांना आज त्याच भूमीमध्ये वृक्ष संरक्षणासाठी मोठमोठे आंदोलने काढावी लागतात, मोठमोठे मोर्चे काढावे लागतात. ही तर आपल्यासाठी शोकांतिकेचीच बाब आहे. अहो, सस्यश्यामला असलेल्या ह्या भूमीची ही अवस्था झाली तरी कशी? तर वाढती लोकसंख्या आणि बेसुमार वृक्षतोड. मानवाने आपल्या स्वार्थासाठी मोठमोठ्या इमारती, मोठमोठे बंगले बांधले आणि त्यासोबतच वृक्षतोड देखील. अहो, पृथ्वीवरील वृक्षतोडीचे आच्छादनाचे प्रमाण जास्तीत जास्त असल्या कारणानेच तर आज वर्षाला 600 कोटी टन जमिनीची धूप होऊ लागली आहे. वृक्षतोड केल्यामुळेच तर पावसाचे प्रमाण देखील कमी झालेले आहे आणि ह्या सर्व गोष्टीचा परिणाम होत आहे तो आजच्या अर्थव्यवस्थेवरती. आपण जर काही शतकांपूर्वी पाहिले तर पृथ्वीवरील 60% जमिनीचा भाग हा वनांनी व्यापलेला होता आणि जर आज आपण पाहिलं तर फक्त आणि फक्त 20% भाग हा वनांनी व्यापलेला आहे. आज तुम्हाला आम्हाला पाहायला मिळतं की आम्ही मोठमोठ्याने घोषणा देतो, गर्जना करतो की एकच लक्ष 2 कोटी वृक्ष, एकच लक्ष 2 कोटी वृक्ष. परंतु तेच 2 कोटी वृक्ष जर आज मानवाने लावले असते, त्याचे संवर्धन केले असते तर आयोजकांना वृक्ष संवर्धन हा विषय देण्याची वेळ तरी आली असती का? अहो, तुकोबारायांना पर्यावरण शब्द सुद्धा माहीत नव्हता. नायट्रोजन ऑक्साईड, कार्बन डायऑक्साईड यासारख्या बाबींची त्यांना कल्पना सुद्धा नव्हती. तरी सुद्धा वृक्षवल्ली आपले सोयरे आहेत असे सोयरे ह्या एका शब्दात पर्यावरणाचे संतुलित एकवटन केले होते. काही 16व्या शतकामध्ये महाराष्ट्रात वनसंपदा अमाप होती. नद्या, नाले, डोंगर, पर्वत आणि जावळीसारखी वने. या ठिकाणी तर सूर्याची किरण पडणेही मुश्किल होते. अहो, त्या काळात सुद्धा वृक्षतोड करू नका तर वृक्ष लागवड करा असा संदेश छत्रपती शिवाजी महाराजांनी आज्ञापत्रातून दिला. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वतंत्र असे आज्ञापत्र काढले. त्यावेळेस देखील जर छत्रपती शिवाजी महाराजांनी वृक्ष लागवड करा हा संदेश दिला, परंतु आज आम्ही हे करण्याऐवजी याची अडवायचीच आणि त्याची जिरवायचीच हे करण्यामध्येच अगदी व्यस्त झालेलो आहोत. आज आपल्याला या सर्व गोष्टींचे परिणाम भोगावे लागणार आहेत. अहो, आठवा ते माळीणगाव संपूर्ण गाव हे डोंगराखाली गाडलं गेलं होतं.
जनावरे, गुरे, ढोरे, माणसे सगळे जागच्या जागी गेले होते. शेवटचे तेथे रडायला सुद्धा कोणी उरले नव्हते. अहो, आठवा तो कोल्हापूरचा महापूर. त्या महापुराच्या पाण्यामध्येच तर काही काही लोकांनी शेवटचा श्वास देखील घेतला. ती वेळ त्यांच्यावर आली, तीच वेळ आपल्यावरती सुद्धा येऊ शकते. त्यावेळेस ते जर जात्यात होते तर आज आपण सुपात आहोत. ही गोष्ट आज सर्वांनी लक्षात ठेवली पाहिजे. एक झाड काय काय करू शकतो? तर एक झाड 1000 विद्यार्थ्यांना वह्या, पुस्तके देऊ शकतो. एक झाड आपल्याला सावली, फळे, फुले आणि वह्या, पुस्तके हे साऱ्या गोष्टी देत असतात. एवढेच नाही तर लहानपणाच्या पाळण्यापासून ते मरणाच्या सरणापर्यंत झाड आपली साथ देत असतं. आणि याच्या उलट जर आपण सर्वात महत्त्वाचे पाहिलेच तर एक माणूस एका दिवसाला 3 ऑक्सिजन सिलेंडर शोषण करत असतो. एका ऑक्सिजन सिलेंडरची किंमत जर आपण पाहिलीच तर 700 रुपये, 3 सिलेंडरची पाहिलीच तर 2100 रुपयांचे ऑक्सिजन सिलेंडर एक माणूस शोषण करत असतो. असेच जर आपण वर्षभराचे पाहिलेच तर आपण आपले वय 65 वर्ष मानूयात, तब्बल आपल्याला 5 कोटी रुपयांचं ऑक्सिजन सिलेंडर लागत असतं. अहो, आपल्याला एक तास ऑक्सिजन देणाऱ्या त्या डॉक्टरांना आपण देव मानतो, परंतु आपल्याला आयुष्यभर साथ देणाऱ्या त्या वृक्षांची मात्र कत्तल करतोय. अजूनही वेळ गेलेली नाही, म्हणूनच तुम्हाला सांगते, झाडाविना ढग गेले, ढगाविना पाणी गेले, झाडाविना ढग गेले, ढगाविना पाणी गेले, पाण्याविना शेती गेली, शेतीविना समृद्धी गेली, समृद्धीविना सारे काही हतबल झाले. आणि हे सर्व अनर्थ फक्त वृक्षतोडीनेच केले आणि हे सर्व अनर्थ फक्त वृक्षतोडीनेच केले. म्हणूनच तुम्हाला सांगते, आपण सर्व एकजूट होऊयात आणि वृक्ष लागवड करूयात, वृक्ष संवर्धन करूयात आणि हरित क्रांती महाराष्ट्र घडवूयात. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.